नमस्कार मित्रांनो, जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया दोन हजार पंचवीस याबाबत बऱ्याचशा शिक्षकांचे काही प्रश्न आहेत, त्याबद्दल काही शंका आहेत, त्या शंका खाली दिलेल्या आहेत, त्या आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. जिल्हांतर्गत बदली शंका. शंका क्रमांक एक, संवर्ग एकमध्ये व संवर्ग तीनमध्ये आहे. जर संवर्ग एकमध्ये फॉर्म भरले परंतु विकल्प मिळाले नाही तर संवर्ग तीनमध्ये फॉर्म भरता येईल का? समाधान स्पष्टीकरण, संवर्ग तीनमधील यादीत नाव असेल तर अर्ज भरता येईल. शंका क्रमांक दोन, संवर्ग चारमध्ये आपल्या ज्युनियर शिक्षकाची शाळा घेऊ शकतो का? जर जागा उपलब्ध असतील तर भेटू शकते. स शंका क्रमांक तीन, संवर्ग तीनमध्ये एक युनिटचा लाभ घेण्यासाठी जोडीदाराला जर शाळेवर दोन वर्ष झाले असतील तर एक युनिटचा लाभ घेता येईल का? जोडीदाराची बदली संवर्ग तेवीसमध्ये एकमधून झाली होती. अर्ज करणाऱ्या शिक्षकांचे नाव बदली अधिकारप्राप्त यादीत असेल तर त्याला वन युनिटमधून अर्ज करता येईल, जोडीदार जिल्हा परिषद शिक्षक असेल तर. शंका क्रमांक चार, शिक्षकांच्या वडिलावर कॅन्सरचे उपचार सुरू आहेत. पुरावा म्हणून जिल्हा शल्यचिकित्सक यांचा दाखला उपचार सुरू आहेत त्या जिल्ह्यातील जिल्हा शल्यचिकित्सक यांचा दिला तर चालेल काय? या प्रश्नाचे उत्तर तुमच्या जिल्ह्याचे नोडल अधिकारी देऊ शकतात. शंका क्रमांक पाच, जर एखादा शिक्षक संवर्ग एकमध्ये पहिल्यांदा बदली मागत असेल तर त्याच्या जोडीदाराला युनिट एकमध्ये बदलीसाठी अर्ज करता येईल काय? दोघांचीही सध्याच्या शाळेवर सेवा तीन वर्षे पूर्ण झालेली नाही, तर याचं उत्तर आहे नाही. प्रश्न क्रमांक सहा, संवर्ग एकमध्ये बदलीसाठी अर्ज जिल्हांतर्गत बदली शासना निर्णयातील मुद्दा क्रमांक एक पॉईंट आठ पॉईंट आठ करिता कोणते पुरावे सादर करावे लागतील? एखादा पुरावा उपलब्ध होण्यासाठी अडचण असल्यास मुदत वाढवून मिळेल काय? हे पुरावे कोणाकडे सादर करावे लागतील? नोडल अधिकारी अथवा शिक्षण अधिकाऱ्याशी संपर्क साधावा. सात, जर त्रेपन्न वर्षे पूर्ण असेल त्यांनी नकार दिल्यास तो रँडम राऊंडला पात्र असेल का? तर नाही. आठ, माझी जॉईनिंग दोन हजार नऊची आहे. दोन हजार एकोणीसच्या यादीमध्ये माझी शाळा दुर्गम दाखवली होती. तसेच माझी शाळा दोन हजार एकोणीसच्या शाळेवर झाली, तीही शाळा दुर्गम आहे, तर माझी करंट जॉईनिंग डेट एरिया काय होणार? दोन हजार नऊ की दोन हजार एकोणावीस? दोन हजार नऊमध्ये ती शाळा कोणत्या क्षेत्रात होती? जर ती दुर्गम क्षेत्रात असेल तर दोन हजार नऊची तारीख टाकावी. जर दोन हजार बावीसमध्ये त्या शाळेचे क्षेत्र बदलले बदल झाले असल्यास दोन हजार बावीसची दिनांक टाकावी. म्हणजे अवघड क्षेत्रामध्ये ती शाळा ज्यावेळेस आली त्यावेळेसची दिनांक त्यामध्ये टाकायची आहे. प्रश्न क्रमांक नऊ. दोन हजार एकवीस निलंबन कालावधी संपून हजर झाले आहेत. सध्या चौपन्न प्लस वय आहे, तर संवर्ग एकमधून बदली हवी आहे, तर सदर बदली प्रक्रियेत समाविष्ट होत होतील का? हो, होऊ शकते. प्रश्न क्रमांक दहा. करंट एरिया डेट नऊ सहा एकोणीसशे नव्वद आहे. सध्या वय छप्पन प्लस आहे. बदली यादीत नाव नाही. पूर्ण माहिती पाठवावी तर चेक करता येईल. अकरा. प्रश्न क्रमांक अकरा, आठ पॉईंट आठ. मनोरुग्ण मुलाचे पालक, शिक्षक किंवा मनोरुग्ण भाऊ बहीण जर शिक्षकाच्या या संवर्गात चालत असतील तर आई किंवा वडील मनोरुग्ण चालत नाही का? सर, कृपया मार्गदर्शन करावे. नोडल अधिकारी अथवा शिक्षण अधिकाऱ्याशी यांची संपर्क साधावा. बारा. एक पॉईंट आठ पॉईंट आठ. शिक्षक जर मनोरुग्ण मुलाचे पालक किंवा मनोरुग्ण भाऊ बहीण जर शिक्षकांना या संवर्गात चालत असतील तर आई वडील मनोरुग्ण चालत नाहीत का? कृपया मार्गदर्शन करावे. तर नोडल अधिकारी किंवा शिक्षण अधिकारी यांच्याशी संपर्क साधावा. बारा. मी एक शिक्षक दहा वर्षापासून अवघड क्षेत्र शाळेत कार्यरत आहेत. ह्या वर्षी त्याची शाळा सर्वसाधारण क्षेत्रात दाखवली आहे, तर दहा वर्षापासून अवघड क्षेत्रात काम केले असल्याने ते संवर्ग तीनमधून फॉर्म भरायचे की यावर्षी त्यांची शाळा अवघड क्षेत्रात नसल्यामुळे संवर्ग चारमधून फॉर्म भरावे? संवर्ग तीनमधील यादीत नाव असेल तर अर्ज भरता येईल. प्रश्न क्रमांक चौदा. संवर्ग एक करिता सक्षम अधिकारी पुरावे. नोडल अधिकारी अथवा शिक्षण अधिकारी संपर्क करावा. संवर्ग दोन पुरावे यादी आहे काय? नोडल अधिकारी अथवा सक्षम शिक्षण अधिकारी संपर्क साधावा. सोळा. अधिकारप्राप्त शिक्षकांना होकार देण्यासाठी कालावधी दिला जाईल काय? नाही. प्रश्न सतरा. संवर्ग एकमधून लाभ घेतला आहे, शाळेवर तीन वर्ष पूर्ण नाही, पुन्हा बदलीकरिता संवर्ग लाभ घेता येईल काय? तर याचं उत्तर नाही आहे. प्रश्न अठरा. बदली कर अधिकारप्राप्त शिक्षकांनी होकार दिल्यास आणि प्राधान्यक्रमातील शाळा न मिळाल्यास विस्थापित होत होतील का? तर नाही. प्रश्न एकोणीस. सातव्या टप्प्यात महिला शिक्षिका वगळण्यात आल्या आहेत का? घोषित यादीत महिले महिला शिक्षकांची नावे दिसत नसल्याची कारणे काय असावी? आर डी डी पत्र पंधरा चार दोन हजार पंचवीस पाहावे. अशा प्रकारे नवीन नवीन जे प्रश्न उद्भवतात त्या प्रश्नाचं शंक त्या प्रश्नाचे उत्तरे समाधान करण्याचं या व्हिडिओत प्रयत्न केला आहे. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.